म्हणून अरे प्रत्येक घरातल्या तरुण पोरांनो, माय बापाला दोष देऊ नका की तुम्ही आयुष्यात काय कमवून ठेवलं. काही पोरं माय बापाला असं टच टच बोलतात की तुम्ही आमले फक्त पैदा कर, पण आमने काय सोय लाई. एक लक्षात ठेवा, त्यांनी तुम्हाला जन्माला घातलं हेच फार महत्वाचं केलं, हे फार महत्वाचं केलं. पण घराघरातल्या काही पोरं जेव्हा बापाचे कान फोडतात ना, काय कमाई ठेवा आमनासाठी, काय पराक्रम केला तुम्ही, बापाला हे शब्द रात्र रात्र झोपू देत नाही. डोळे उघडे असतात, बापाच्या डोळ्यातनं अश्रू निघतात रात्र रात्र. बाप झोपलेला दिसतो पण तो चिंतेत असतो. बापानं इस्टेट कमव कमवली म्हणून तो दुःखी नाही आहे. बापानं पोराला जन्माला घातलं म्हणून तो दुःखी नाही आहे. बापानं चार चार पोरींचे लग्न केले म्हणून तो दुःखी नाही आहे. आज तरण बाण पोरग घरात राहताना मुलांना पोरी भेटत नाही म्हणून तो बाप अर्ध्या रात्रीपर्यंत सुद्धा तुमच्या चिंतेत जडतो आहे. कधी विचार केला? कधी?